गेल्या काही दिवसांपासून सोलापूर शहरात तणाव निर्माण झाल्याचं चित्र आहे. बाहेरची मंडळी येऊन शांतिप्रिय सोलापूर शहरात उगाचच दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा केविलवाणा प्रयत्न करत आहेत. परंतु सोलापूरच्या चतुर जनतेने यांचा हेतू साध्य होऊ दिला नाही. 1930 साली सोलापूर शहरात ब्रिटिशांनी डिवाइड अँड रूल पॉलिसी अर्थात फोडा आणि राज्य करा या नीतीचा वापर करून सोलापूर शहरात जातीय दंगा भडकवण्याचा प्रयत्न केला. परंतु जातीच्या नावावर कोंबडे लढवणं ही ब्रिटिशांची भेदनीती त्यांच्या स्वार्थासाठी आहे हे त्या काळच्या हिंदू मुस्लिम बांधवांनी ओळखले आणि ब्रिटिशांचा धूर्त हेतू त्यांनी साध्य होऊ दिला नाही. त्याच नरवीर देशभक्तांचे वंशज सोलापुरात आहेत. म्हणून स्वार्थी राजकारण्यांचा फोडा आणि झोडा या नीतीला सोलापूरकर कदापि बळी पडणार नाहीत याचा प्रत्यय गेल्या काही दिवसात येत आहे. बीजेपीचे आमदार नितेश राणे हे चांगले वक्तव्य आहेत. त्यांनी त्यांच्या वक्तृत्व कलेचा वापर विधायक कामासाठी केला तर एक तरुण राजकारणी म्हणून ते नावलौकिक मिळवतील. परंतु सोलापुरात येऊन गुण्या गोविंदाने नांदणाऱ्या दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत असतील तर ते सोलापुरात तरी यशस्वी होणार नाहीत याची खात्री आहे. गेल्या 20-22 दिवसात ते सोलापुरात दोन वेळा आले आणि त्यांनी दोन्हीही वेळा एका विशिष्ट समाजाला लक्ष्य केलं. त्यांनी केलेलं प्रक्षोभक वक्तव्य जय
BHARAT LOKTANTRA24NEWS
न्यूजवर प्रसिद्ध करून त्यांना विनाकारण प्रसिद्धी देण्यात आम्हाला अजिबात रस नाही. पण उरले सुरले कसे साफ करायचं हे सुद्धा आम्हाला आमच्या धर्मानं दाखवून दिलेलं आहे असं वक्तव्य करून त्यांनी हिंदू धर्माची प्रतारणा केली आहे. कारण हिंदू हा केवळ धर्म नसून तो एक जीवन मार्ग आहे अशी मान्यता आहे. परंतु नितेश राणे हे कोणत्या मार्गावर जात आहेत तेच कळायला मार्ग नाही. आमच्या हिंदू तरुणांची माती भडकावण्यापेक्षा त्यांना नोकऱ्या देण्यासाठी काहीतरी खटाटोप करता येईल का याचा विचार तरुण नितेश राणे यांनी करावा, तरच तुम्ही खऱ्या अर्थाने हिंदू तरुणांचे आयकॉन बनण्यास पात्र ठराल. सोलापूर शहरात काही विघ्नसंतोषी नेत्यांमुळे तणाव निर्माण झाला होता, परंतु हा तणाव निवळण्याची उल्लेखनीय कामगिरी सोलापूर शहराच्या पोलीस आयुक्तांच्या मार्गदर्शनाखाली झाली आहे. नाव न घेता एका पोलीस निरीक्षकाला राणे यांनी सडका आंबा संबोधले, परंतु अशा कर्तव्यदक्ष पोलीस अधिकाऱ्यांमुळेच सोलापूर शहरात कायदा व सुव्यवस्था अबाधित आहे याचा सोलापुरांना सार्थ अभिमान वाटतो. प्रक्षोभक वक्तव्य करायच्या आधी कोणत्याही पक्षाच्या नेत्याने आधी पोलीस प्रशासनावर येणाऱ्या ताण आणि दडपणाचा विचार करावा. सण, उत्सव, आंदोलने, मोर्चे, सभा आदी प्रसंगानिमित्त पोलिसांची दमछाक होते. त्यात पुन्हा अशा वक्तव्यामुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास पोलीस प्रशासनावरचा ताण अधिकच वाढतो.
विशेष म्हणजे महिला पोलीस भगिनींना अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. या न त्या मार्गाने खाण्यापिण्याची व्यवस्था होते, मात्र त्यांना स्वच्छतागृह वेळेवर उपलब्ध होत नाही. याचाही विचार जबाबदार नेत्यांनी केला पाहिजे, कारण पोलीस हे सुद्धा शेवटी माणूसच आहेत. मुळात अशा प्रकारचे भडकाऊ भाषण देणाऱ्या नेत्यांना सोलापूरच्या जनतेने अजिबात प्रतिसाद देऊ नये, मग तो कोणत्याही धर्माचा, जातीचा किंवा कोणत्याही पक्षाचा असो. कारण अशा प्रकारचे स्वार्थी नेते भडकाऊ भाषण करून जातात आणि जातीय दंगा भडकला तर त्याचे चटके सोसावे लागतात ते सर्वसामान्य नागरिकांनाच. म्हणून आता त्यांचा अली आणि आमचा बजरंग बली असे म्हणून दोन समाजात फूट पाडण्यापेक्षा आम्ही दोघे अली आणि बजरंग बली देशात इतिहास घडवू असे म्हणून स्वार्थी राजकारण्यांचा डाव उधळून लावण्यातच खरा शहाणपणा आहे, हे विसरून चालणार नाही. 22 तारखेला झालेल्या दुर्घटनेत जे हिंदू मुस्लिम तरुण जखमी झाल्यात त्यांनी लवकरात लवकर बरे होऊन आपल्या कुटुंबासोबत आनंदाने राहावे हीच
BHARAT LOKTANTRA24NEWS.
तर्फे शुभेच्छा.